वृद्धसेवाश्रममध्ये लोकनेते प्राध्यापक शरद पाटील यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी अनेकांना आपले अश्रू अनावर झाले. कुपवाडमध्ये वृद्धसेवाश्रमात पाटील सरांना श्रद्धांजली अर्पण करण्याचा कार्यक्रम झाला. सरांच्या आठवणीने उपस्थितांना अश्रू अनावर झाले. अनेक आठवणी जाग्या करताना मान्यवर वक्त्यांनी आपले अश्रू तर ढाळलेच, शिवाय अनेकांनाही रडवले. जिल्हा परिषद सदस्य आणि आमदारपर्यंतचा त्यांचा प्रवास वर्णन करताना राजकारणातही संत माणूस, निराधारांचा आधार, समाजातील नाहिरे वर्गाचा आधार वर्ग हरपला अशा शब्दात आपल्या भावना व्यक्त केल्या. शशिकांत गायकवाड यांनी कोरोनाच्या काळात नाभिक समाजासाठी सरांनी व्यवसाय करण्यासाठी शासन पातळीवर मदत केली. आश्रमाचे आश्रयदाते विनायक लिमये यांचे नातेवाईक केळकर यांनी सरांनी कुपवाड परिसराच्या माळरानावर जिल्हा परिषद सदस्य असल्यापासून आमदारपर्यंत काम केले. माजी नगरसेवक वि the Barve सरांनी मला इंग्रजी शिकवले. शिवाय ॲडव्होकेट व्यंकाप्पा पत्की, संभाजी पवार आणि पाटील सर यांनी मला नगरसेवक केले. हसन मुजावर यांनी सरांच्या आठवणी सांगताना अहिल्यानगर शाळेला मला सहकार्य केले. जयश्री शेट्टी यांना अश्रू अनावर झाले. ते स्वतःसाठी नाही तर समाजासाठी जगले असं म्हटलंय. वृद्ध सेवाश्रमचे संचालक प्रमोद चौगुले यांनी सरांचा आश्रमात सहवास आहे, ते आपल्याबरोबर आहेत, त्यामुळे ते अमर आहेत. दोन महिन्यापूर्वी सर अस्वस्थ असल्याचे जाणवले, त्यामुळेच मी नव्या इमारतीचे काम सुरू केले. नव्याने प्राध्यापक शरद पाटील यांच्या नावाने सेवा केंद्र उभारणार असल्याचे सांगितले. आश्रमाच्या आश्रित महिला संजनाताई थोरात यांनी आपल्या काव्यातून श्रद्धांजली वाहिली. यावेळी महावीर सौंदते, अशोक पाटील कोकळेकर, सरांचे पुतणे अश्विन पाटील, नातू वितराग देवर्षी, दादा पाटील, संमती गौंडराजे, अभिजित पाटील, किशोरभाई शितोळे, बाबा बाळासाहेब शेटे, रमेश सायमोते, रंगराव शिंपकडे, ए बोळात सर यांच्यासह सरांचे हितचिंतक, आश्रमातील आश्रित मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्व्हिस म्हणजे शुश्रूषा म्हणतोय. त्यांची शुश्रूषा जितकी चांगली होईल तितकी ही वृद्ध माणसं चांगल्या पद्धतीनं जीवन, क्वालिटी लाईफ जे म्हणतो आपण शेवटी, ते व्यतीत करावं अशा पद्धतीने सरांची भावना भावना असायची आणि ती यापुढेही तशीच राहील. सर तुमच्याबरोबरच आहेत, कुठेही गेलेली नाही आहे. आमच्या प्रत्येकात तुम्हाला सर दिसावे एवढ्याच बारक्या जाणीवेनं मी इथं आपल्याला आश्वस्त करतो आणि श्रद्धांजली वाहून थांबतो.
सर्वांचे जीव तडफडले, डोळे पाण्याने गहिवरले, गरिबांचे जीवन संतुष्ट केले, कीर्तीन अमर ते राहिले. गरिबांचे नेते हरपले, कीर्तीन अमर ते राहिले. गरिबांचे नेते हरपले, कीर्तीन अमर ते राहिले.
असे उपकार त्यांनी केले, देव आज्ञा ते झाले. असे उपकार त्यांनी केले, देव आज्ञा ते झाले. जनतेने हात जोडले, ओम शांती मनी बोलले. जनतेने हात जोडले, ओम शांती मनी बोलले. गरिबांचे नेते हरपले, कीर्तीन अमर ते राहिले. गरिबांचे नेते हरपले, कीर्तीन अमर ते राहिले. हरि ओम हरि ओम हरि ओम.
आणि त्यामुळं सगळा महाराष्ट्र आमच्या आम्ही नागरिक संघटना म्हणून जरी वेगवेगळ्या विचाराचे लोक होतो, पण आम्ही नागरिक संघटना केली देवी कुमारांच्या अध्यक्षतेखाली. आणि हा लढा आम्ही महाराष्ट्रात सरा सर पत्की हे तिघंजण एकत्र आले की अक्षरशः भल्या भल्यांची तंत्राची ते म्हणजे काय करतील सांगता येत नाही. आणि मला तर आठवत आहे की मी नगरसेवक ते ह्या तिघांच्या मुळं झालो. त्याच्यानंतर माझ्याकडनं.